जय महाराष्ट्र मित्रांनो, बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी दोन शासन निर्णय आलेले आहेत. पहिला शासन निर्णय विशेष सहाय्य योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांच्या अर्थसहाय्याबाबतचं आहे, म्हणजेच डी बी टी पोर्टलबाबत आहे. आणि दुसरं आहे ते म्हणजे तुम्ही इथं पाहू शकता संजय गांधी निराधार योजना, ह्या योजनेचे अनुदान आणि वृद्ध जे भूमिहीन शेतमजूर आहेत, म्हणजेच जे ज्यांना जमीन नाही आहे असे जे वृद्ध महिला किंवा जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. आणि त्याच्या संबंधित जुलै आणि ऑगस्ट ह्याच्या अनुदानाबाबतचे हे दुसरं शासन निर्णयसुद्धा बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेला आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता की पहिल्या शासन निर्णयामध्ये जे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत प्रसिद्ध झालेलं आहे, यामध्ये ह्या विभागामार्फत जी राज्य पुरस्कृत योजना असतील किंवा केंद्र पुरस्कृत योजना असतील, ह्या दोन्हीपैकी जी संजय गांधी निराधार योजना असू द्या आणि श्रावण बाळ योजना असू द्या, एवढंच नाही तर ह्या राज्य पुरस्कृत झाल्या आणि केंद्र पुरस्कृत जी इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्त वेतन योजना आणि दुसरी इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, एवढंच नाही तर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना ह्या केंद्र पुरस्कृत योजना, ह्या सर्व योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबवल्या जात आहेत. आता इथं पहिल्या शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता की डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ह्या योजनांचे जे लाभार्थी पात्र आहेत त्या पात्र लाभार्थ्यांच्या बँकेमध्ये डी बी टी प्रणालीद्वारे जे हप्ते आहेत ते हप्ते वितरित केले जात आहेत. आणि त्यानुसार राज्य आणि केंद्र दोन्ही पुरस्कृत योजना आहेत ह्या ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून म्हणजेच इथंपर्यंत जे हप्ते आहेत ते हप्ते डी बी टीद्वारे हे त्यांच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. पण ज्यांना हप्ते आजपर्यंत आलेले नाही आहेत, म्हणजे सप्टेंबरचा ऑगस्टचा जो हप्ता आहे तो हप्ता आणखी मिळालेला नाही आहे, त्यांच्यासाठी सुद्धा अपडेट आहे. तुम्ही फक्त व्यवस्थित व्हिडिओ पाहून घ्या. आणि तुम्ही पाहू शकता दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षामध्ये हे हप्त्यासाठी म्हणजे जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पामध्ये ह्याची तरतूदसुद्धा झालेली आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे म्हणजेच ह्या डी बी टी प्रणालीद्वारेच थेट बँकेच्या खात्यामध्ये जमा करावायचे आहेत. व्यवस्थित समजून घ्या, हे तुमचं बँक खातं नाही आहे, तर सदर योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जे सरकारचं खातं आहे त्या सरकारच्या खात्यामध्ये ह्या योजना आहेत ह्यांचा जो निधी आहे तो वर्ग करण्याच्या विचाराधीन हे सगळं शासन निर्णय होते आणि ह्याबाबत बैठकासुद्धा झालेल्या आहेत. आणि इथून पुढे ते जे हप्ते आहेत किंवा जे सगळा निधी आहेत ह्या योजनांचा, ह्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये म्हणजेच सरकारच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. ठीक आहे, झालेला नाही आहे, इथून पुढे वर्ग करण्यात येणार आहे. हे कोणासाठी महत्त्वाचं आहे तर सप्टेंबरचा ज्यांना हप्ता आलेला नाही आहे त्यांच्यासाठी ही खबर महत्त्वाची आहे. पण इतरांसाठी महत्त्वाची काय गोष्ट आहे तर तुम्ही संपूर्ण शासन निर्णय स्वतः पाहू शकता किती निधी वर्ग करण्यात येणार आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तर या ठिकाणी आपण दुसऱ्या शासन निर्णयामध्ये पाहूयात की काय गोष्टी आहेत. तर या ठिकाणी शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना ह्या जिल्हा आस्थापनेसाठी बघा तुम्ही विचार करू शकत नाही एकशे त्रेचाळीस कोटी रुपये आहेत एवढे इथं मंजूर केले गेलेले आहेत. आणि एवढंच नाही तर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांसाठी जे अर्थसहाय्य योजना आहे ह्या योजनेवरील सुद्धा आस्थापनेसाठी म्हणजेच या ठिकाणी ह्या योजनेसाठी सत्तावन्न कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी आणखीसुद्धा वर्ग केलेला नाही आहे, फक्त अर्थसंकल्पामध्ये याचा विचार केलेला आहे. आणि विचार केला याचा अर्थ असा नाही की होणार नाही आहे, तर हा निधी वर्ग होणार आहे. सो एवढं समजून जावं की तुम्हाला जो हप्ता आला नाही तो हप्ता शंभर टक्के येणार आहेत. तुम्ही फक्त ह्या गोष्टीवरती लक्ष द्या की तुम्ही ज्या गाईडलाईन आहेत ह्या योजनांच्या, ह्या सगळ्या योजनांच्या गाईडलाईन फॉलो करतायत की नाही आहे. म्हणजे तुमची के वाय सी असेल तर ती के वाय सी कंप्लीट आहे का, जे सर्टिफिकेट आहे ते ओरिजिनल आहे का, तसेच त्याची पात्रता काय आहे, म्हणजे सत्तर टक्के आहे किंवा किती टक्के आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थितपणे तुम्ही समजून घ्या आणि ज्या गाईडलाईन आहेत त्या व्यवस्थितपणे फॉलो करा. आता काही जण असे पण आहेत की दोन हजार रुपये द्यायला तयार आहेत आणि दोन हजार रुपये देऊन काही ठिकाणी त्यांनी योजनेचे लाभ घेतलेले आहेत, ते चुकीच्या पद्धतीने घेतलेले आहेत. भूमिहीनाचा दाखला घेतलेला आहे आणि त्याच्यानुसार सुद्धा काही लोकांनी इथं चुकीच्या पद्धतीने याचा लाभ घेतलेला आहे. आज नाही पण भविष्यात तुम्ही निदर्शनात शंभर टक्के येणार आहे. ज्यावेळेस तुम्ही सरकारच्या निदर्शनात येचाल, ज्यावेळेस तुमची पातळी पडताळणी या योजनेची होईल हप्ते वितरणाच्या टायमिंगला, त्यावेळेस तुम्ही जर अशा निदर्शनात आला तुमची गफलत होऊ शकते. चुकीच्या पद्धतीने कोणत्याही दोन रुपयेसाठी घ्यायचा नाही कोणताही फायदा. दोन रुपये घेण्यासाठी चार रुपये खर्च करताय, चार रुपये घेण्यासाठी दोन रुपये खर्च करताय, असं नका करू. ज्यावेळेस तुम्ही निदर्शनात येचाल त्यावेळेस तुमच्यावरती कायदेशीर कार्यवाहीसुद्धा होऊ शकते. त्यामुळं ही गोष्ट नोट डाऊन करून ठेवा.